नमस्कार प्रेक्षक हो, स्वागत आहे आपले व्हॉइस ऑफ लोकसुराज्यमध्ये. आज आपण घेऊन आलो आहे पुण्यातील एक खळबळजनक घटना, जी लाजिरवाणी घटना आहे. हडपसर मुंढवा महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या आवारातच दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच सापडल्यामुळे पुणे शहराला धक्का बसला आहे. महापालिकेच्या कार्यालयात असे चित्र दिसणे म्हणजे स्वतःच्याच आणि सुरक्षेच्या व्यवस्थेला काळीमा फासणारे आहे. आजचा आपला प्रश्न आहे, महापालिकेच्या कार्यालयातच दारूच्या बाटल्या सापडतात, हे शहराच्या स्वच्छतेचे नियोजन फसले आहे का? याचे लक्षण मानायचे का? हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मद्यपानाचे अवशेष जमा झाले आहेत, हेच उघड झाले आहे. नागरिकांचा सवाल अगदी सोपा आहे, जर महापालिका स्वतःच्याच आवारात स्वच्छता राखू शकत नसेल तर सामान्य गल्ल्या वाड्या वस्त्यामध्ये स्वच्छतेचे पालन कसे करत असेल? यावर महापालिकेचे अधिकारी मात्र केवळ साफसफाई करून देतो असे सांगून उत्तर देण्याचे टाळत आहेत. म्हणून आजचा प्रश्न आहे, स्वच्छ भारताचा नारा देणाऱ्या यंत्रणांनी स्वच्छता कार्यालयातच स्वच्छता राखली पाहिजे का नाही? या प्रकरणी कारवाई झाली पाहिजे का? आणि सर्वात महत्वाचे म्हणजे महापालिकेची प्रतिमा आणि नागरिकांचा विश्वास कसा मिळवणार?
महापालिकेच्या कार्यालयातच दारूच्या बाटल्या सापडणे हे फक्त स्वच्छतेचेच नाही, तर सुरक्षा यंत्रणेचेही गंभीर अपयश आहे. सुरक्षा रक्षक, चौकीदार आणि संबंधित अधिकाऱ्यांचीही जबाबदारी असताना महापालिकेच्या आवारात मद्यप्राशन कसे चालते, हा मोठा प्रश्न आहे. या प्रकरणात ढिसाळ काम, चुकार आणि हलगर्जी कर्मचाऱ्यांसोबतच अधिकाऱ्यांसोबतच सुरक्षा यंत्रणेचाही चौकशी झाली पाहिजे, अशी नागरिकांची ठाम मागणी आहे. महापालिकेचा परिसर म्हणजे प्रभागाच्या प्रशासनाचे प्रतीक मानले जाते आणि तिथेच जर सुरक्षा नियंत्रणाला काळिंबा फासला जात असेल तर सामान्य नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षेवर कसा विश्वास ठेवायचा? महापालिकेने आता तातडीने सुरक्षा यंत्रणा सक्षम करावी आणि अशा प्रकारांना पुन्हा कधीच वाव मिळू न देण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात, हीच नागरिकांची स्पष्ट अपेक्षा आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवतच राहू. पुण्याच्या प्रत्येक कोपऱ्यातील सत्य आणि आवाज मांडणाऱ्या अशा बातम्यांसाठी व्हॉइस ऑफ लोकसुराज्य पाहत राहा. लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तसेच कमेंट करून आपले मत नक्की मांडा. धन्यवाद.